आईला एवढी भांडी, शांती म्हणली की थोडी भांडी, लयच भांडी दिलेला का? आईला शांतीसाठी काय पण करील काय पण करेल म्हणून सुनी बायकोने मला खरंच भांडी घासायला लावल्यात का? हा, आणि आणि कपडे पण, कपडे तर नाहीत बरं का दिले अजून, पण काय सांगावं देते काय? आईला काय शांताराम आता भोगा कर्माची शिक्षा, बायकोला लय हाणताय ना, भोगा आता भोगा.
बाबा आवरा आवरा भांडे घासा लवकर, आई म्हणली की कपडे आहेत अजून बाकी.
आला का रश्मी, तू पण तुझ्या आईला साथ देते? हा, काय तुला बाबाची मायाच येत नाही का? हा, भांडी घासतो पण रश्मी कपडे ही मला निघतील का ग?
बाबा मी कुठं काय म्हणली होती, तुम्हीच म्हणलं आई तुझ्यासाठी काय पण करतो. मग आई म्हणली की अजून लय काम आहे, हा आवरा आवरा लवकर पटकन, अजून जेवण करायचंय. हा उरका लवकर, भांडे घासून सनी आहे ना अजून कपडेत लय. शांताबाई हाय का घरी?
अयो, विमल वहिनीचा आवाज आहे.
बाबा कुठं पळताय, भांडे घासा ते हं? लवकर आईला बोललात ना, आवरा मग.
अगं रश्मी, ती विमल विमल वहिनी आल्यात ना, हा थोड्या वेळाने घासतो, थोड्या वेळाने.
अगो बाय भाऊजी, काय हो, काय झालं, लईच घाबरलेलं दिसताय.
हा <laughs> नाही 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 असंच. या या वहिनी, या या या, लय दिवसांनी आलत वहिनी, या या या.
अगो बाय भाऊजी, काय हो, भांडे घासताय काय? हा रश्मी, काय ग बापाला भांडे घासायला सांगितले काय? शांताबाई कुठे गेली?
नाही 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 वहिनी, ती काय झालं, ती शांतीने शांतीने खीर लय भारी केली ना, ती वाटी वाटी आण म्हणत होती, ती वाटी नाही दोन सनी तेवढी वाटी आणत होतो मी. भांडी हे आपण भांडी कपडे काही हे आपलं असलं काम आहे ती बायांचं काम करत असतोय मी. काय बोलताय तुम्ही विमल वहिनी? नाही नाही असं काय नाही विमल वहिनी, या ना या ना या ना वहिनी, वहिनी या या.
हो हो येते ना भाऊजी, ते शांताबाईकडे काम होतं जरा, तर मला तुम्ही तिथे बसलेलं दिसलं, म्हणलं बाय भाऊजी काय भांडे घासतात काय म्हणलं, रश्मी हाय घरी, शांताबाई हाय म्हणलं ना, भांडे घासा सांगते काय म्हणलं गड्या माणसाला. रश्मी कुठे आहे शांताबाई, कुठे आहे? काम होतं जरा.
<laughs> नाही नाही, भांडी गाड्या माणसाला भांडी घासणं काय हे असतं होय तेव्हा कसं वाटतं ती बाया घरात असताना. हा हा वहिनी हाय ना, हाय ना शांती हाय, तुम्ही जावा ना घरात, जावा घरात. हा हाय हाय शांती हाय, घरात जावा, जावा जावा पटकन जावा.
नाही नाही विमल वहिनी थांबा, मी आईला इथंच आवाज देते, घरातच हाय आई, थांबा आवाज देते मी.
हे रश्मी नको नको आवाज नको देऊ, जाऊ दे जाऊ दे वहिनीला आतमध्ये जाऊ दे. हा हिथं आल्यानंतर मी भांडी कशी घासणार त्यांच्यासमोर? हा हे बघ ऐक, हा असं असं बापाला बापाची इज्जत नको घालू लाका. हा ऐकला का, ऐक तू रश्मी.
बाबा कोण म्हणलं की बाबा पुरुषांनी भांडे घासल्यावर कपडे धुतल्यावर इज्जत जाते म्हणून?
अगं रश्मी ऐक तू जरा 2 मिनटं, नसल इज्जत जात. हा मी घासायचीत का भांडी पटकन घासायची, जाऊ दे ना विमल वहिनीला. हा नाहीतर थांब, विमल वहिनीला म्हणतो तुम्ही नंतर या म्हणून.
काय झालं भाऊजी? रश्मी काय हो, काय झालं?
हा विमल वहिनी, शांती शांती रानात गेली, तुम्ही रानात जावा. हा, शांती नाही आहे ना, काय काय काम आहे? तर तुम्ही माझ्याकडे सांगा, मी सांगतो आल्यावर तिला. हा, रानात गेली ना आणि रश्मी म्हणत होती आताच फोन केलाय, तर आई येणार नाही म्हणली, 1-2 तास रानात काम आहे ना. हा, जावा जावा वहिनी जावा, मी सांगतो तुमचा निरोप. काय निरोप सांगायचा आहे? हा, सांगा तुम्ही, माझ्यापाशी सांगा, रश्मीपाशी सांगा.
नाही नाही भाऊजी, सांगते मी शांताबाईला, जाते मग, येते मी. चल रश्मी, येते.
हो हो हो, जावा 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 वहिनी, वहिनी जावा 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 मग. हा हा. आईला विमल वहिनी परत कशाला आले तिकडं? आईला भांडी घासणं होत नाही मला आज.
भाऊजी, ते शांताबाईकडे काम होतं माझं, मग ते शांताबाईला सांगेल ना, असंच ते सांगायला आलते तुम्हाला. घासा तुम्ही भांडी तर घासा.
हा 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 हा. भांडी नाही नाही, मी भांडी घासत नाही वहिनी, मी सांगितलं ना तुम्हाला ती वाटी धुवायला आलतो म्हणून. जावा ना वहिनी, शांती गेली रानात, रानात गेली हो शांती. हा, तुम्हाला सांगितलं ना रानात आहे, रानात जावा तुम्ही. हा, नका वापस नका येऊ हो, कुठं तुम्ही वेळ वाया जातोय ना. हा, जावा जावा तुम्ही जावा.
हा हा, जावा जावा. हा, शांती रानात गेली, जावा.
हा, मी तेच सांगतोय, जावा, शांती रानात गेली. हा, शांती आली आली. शांते, कधी आली तू रानात ना शांते? हा, विमल बहिणी आले, तुझं काम आहे ना, काम आहे शांते. बरोबर बरोबर. विमल वहिनी आली आली, शांती आली, आली शांती.
हो हो भाऊजी, फोनवर बोलणं झालंय आमचं. फोन करूनच आली होती शांताबाईला, म्हणलं तू कुठे आहे काय आहे? मग शांताबाई म्हणली मी घरीच आहे. हा, त्यासाठी तर आले होते ना मी. का हो भाऊजी, हा तुम्हाला असं वाटतं ना मी तुमच्या घरी नाही यावं, तुमच्या बायकोसोबत नाही बोलावं म्हणून तुम्ही अशी खोटं बोलत ना, शांताबाई घरी नाही रानात गेली असं म्हणलं आहे का ना भाऊजी?
हा, नाही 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 वहिनी, नाही नाही, मी म्हणजे काय झालं वहिनी की शांती घरात होती, पण ती रानात गेली असं माझ्या डोक्यात वाटलं. हा, म्हणजे मी डोक्यात लय खूप विचार, खूप खूप विचार, <laughs> खूप विचार. मग मला असं वाटलं की शांती घरात नाहीये, रानात गेली, रानात गेली घरात नाही, घरातनं रानात गेली, म्हणजे.
<laughs> अहो राहू द्या राहू द्या म्हणते बाबा, राहू द्या. हा, विमलीला कळालंय तुम्ही खोटे बोलताय, तुम्ही भांडी घासताय, हे सगळं विमलीला कळालंय. कशाला त्यासोबत तुम्ही नाटकं करताय? हा, आणि मी काय म्हणते, बायकोला जर थोडीशी भांडी घासू लागली, कपडे धुवू लागली तर त्यात कसली इज्जत जाते? हा, नाही तुम्हाला काय म्हणायचं, तुम्ही पुरुषांनी भांडी घासली, कपडे धुतली म्हणलं तरी इज्जत जाते का तुमची? हा, अहो काय तुम्ही काम हे काम असतंय. हा, आणि बायकोला मदत केली काय, तुम्ही जेव्हा दारू पिता तेव्हा इज्जत तुमची लय टिकती, लय इज्जत असते आहे का नाही? हा, दारू पिला म्हणलं की लय इज्जतदार इज्जतदार आहे म्हणायचं. हा, तेव्हा आमची इज्जत नाही जात. आम्ही नाही म्हणत बाई माझा नवरा दारू पितोय, नको बाई हिला सांगायला, नको बाई तिला सांगायला. हा, सगळ्यांना तर तुम्ही सगळ्यासमोर दारू पिऊन सगळे तमाशा करता की हो. हा, मग आता बायकोला थोडी मदत केली तर तुम्ही एवढं खोटं बोलताय, हे करताय.
काय हो भाऊजी, हा दारू पिताना तर लय आनंदाने पिता आणि दोन दोन भांडी घासली की तुम्ही लगेच इकडं तिकडं, हा माझी बायको इकडे गेली, कुठं बोलता माझ्यासमोर भांडी घासली म्हणून मी काय तुम्हाला हे करते वे? हा अहो काय भाऊजी, मला सगळं कळालंय. एवढं शांताबाईने मटण सांडलं म्हणून तुम्ही तिला हाणलं, हे केलं, असं कुठं असतं का सांगा बरं?
हो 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 विमल वहिनी, माझी चूक झाली ना. मी म्हणलं ना मग आता हे बघा विमल वहिनी, मी खरं सांगतोय, तुम्ही आले म्हणून सर मी असं तुमच्याशी खोटं बोललो. मला असं वाटलं की मी भांडी घासल्यावर दिसलं तुम्ही काय म्हणसाल किंवा तुम्ही काय विचार करसाल म्हणून मी असं केलं बघा. माझ्याकडून चुकलं वहिनी. पण मला ती काय मी काल शांतीने म्हणजे कसं आहे मटण सांडलं मग मी तिला हाणलं जरा, त्यामुळे मला लय वाईट वाटलं बघा. मग मी म्हणलं शांतीला म्हणलं थांब मी स्वयंपाक करतो, थांब ही करू ती करू, तिला रागच जात नव्हता ना. हा मग म्हणलं आता शांतीला आता राग जाण्यासाठी काय करावं काय करावं. मग शांती म्हणली कपडे धुवा भांडी घासा, लय तुम्ही माझ्यासाठी काय पण करणार काय पण करणार असं म्हणताय तर. म्हणून मग वहिनी मी म्हणलं ठीक आहे ना, बायकोसाठी आपण काय लागा भांडी घासली, रोज बायको एवढं घरात कष्ट करते काम करते आपल्या रोज खायला घालते, मग एक दिवस भांडी घासली आणि कपडे धुतले मग काय झालं का. हा म्हणून मी करत होतो बघा बायकोसाठी प्रेमापोटी बघा विमल वहिनी.
अगो बाय बाई, अहो भाऊजी उलट चांगलं आहे की. हा नाही तुम्ही आता थोडं दारू पिलं होतं म्हणून शांताबाईला हाणलं आणि तुम्हाला वाईट वाटलं. हा अहो मित्र म्हणते शांताबाईचं किती भारी नशीब आहे की तुमच्यासारखा नवरा भेटलाय तिला. काय ग शांताबाई, हा एवढं प्रेम करणार नाही, मान्य करते की बाबा त्यांनी हाणलं जरा तुला, हा पण नंतर पण त्यांची चुकी त्यांना कळाली ना, पश्चाताप झाला की म्हणून तुझ्यासाठी बघ एवढं सगळं भांडे घासणं कपडे धुणं करतात का नाही. हा अहो आमचा नवरा कशाचं काय एक तांबरून घे म्हणलं तर घेत नाहीयेत. हा आणि थोडी काय चुकी झाली तर आम्हाला हाणतात आणि आम्हाला हाणलेला कसला पश्चाताप होतोय आणि काय. अहो भाऊजी खरंच तुम्ही लय हे बघा खरंच शांताबाई आणि तुम्ही दोघं एकमेकाला का नाही खरंच लय भाग्यवान हाये. शांताबाई पण तुमच्यावर लय जीव टाकते. आणि भाऊजी दिसलं बाया दिसलं बायकोवरचं प्रेम हो. असंच तुमचं प्रेम असावं, कुणाची नजर न लागावी.
हो हो धन्यवाद धन्यवाद बघा विमल वहिनी. मी एकदा जीव टाकला ना, प्रेम केलं ना, मी लय प्रेम करतो बघा. तुमच्या सुद्धा लय करतोय प्रेम, लय लय प्रेम करतो लय.
बरं बरं ठीक आहे बंटीजी बाबा, मग आवरा तेवढी घ्या पटापटा भांडे घासून. विमले काय काम होतं, ये घरात ये. हा ये स्वयंपाक करते, ये किचन मध्ये ये, स्वयंपाक करता करता काय बोलू आपण मग. हं? ये.
हो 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 शांताराणी, हा तुझ्यासाठी काय पण. हो, वहिनी वहिनी.
हा, काय हो भाऊजी बोला की.
हा बघितलं ना मी किती प्रेम करतो शांतीवर. हा अहो लय प्रेम करतो मी, भांडी घासायचे म्हटलं भांडी घास, कपडे धू, लय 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 प्रेम करतो बघा वहिनी, लयच प्रेम करतो. म्हणजे मी जर नजर जर टाकली ना एकदा त्या व्यक्ती प्रेम करायचं म्हणलं ना, लय प्रेम आपल्याकडे, म्हणजे लय प्रेम, त्यासाठी काही करतो बघा वहिनी.
अगो बाया, होय होय बरोबर आहे की. घासा मग भांडी. हा येते भाऊजी. हो.
आईला काय बोललेच नाहीत की तुमच्यासारखा नवरा मिळणं भाग्य आहे ही. काय विमल वहिनी तुम्ही किती प्रेम करतो मी तुमच्या सुद्धा वहिनी, आणि तुमच्यासाठी तर लोकांना लय काय पण करील, तुम्ही हो म्हणा फक्त.
वागशील का इथनं पुढं असं? हं? तुला काय वाटलं? कोणी कंप्लेंट केली माहित नाही तुला अजून ना? हं? थांब, बोलवतो. ज्यांनी कंप्लेंट केली ना तुझ्याविषयी, बाहेर थांबले ते, त्यांना आतमध्ये घेऊन येतो. हं? त्यांनी मला सांगितलेलं आहे. परत जर ही गलत दिसला ना कुठल्या पुरीसोबत जर काही गलत वागताना किंवा तिला काही टॉर्चर करताना जर दिसला तर तिथून उचलायचं ना, अशी धुलाई करायची ना. हा, त्याच्यामुळे ना इथून पुढे असं करायचं नाही. सोडतोय मी आता. हं? तुझी जमानत होती आता. साहेब, साहेब, असं नाही वागणार मी. मला माफ करा बघा, माफ करा साहेब, खरंच माफ करा. माझ्या जर आईवडिलांना हे कळालं ना साहेब की मी पोलीस स्टेशनमध्ये येऊन सनी तुम्ही मला लई मारले, तर माझे आई आणि वडील जिवंतपणे मरून जातील बघा. मला मला माफ करा बघा. मी सुधारलो साहेब, खरंच सुधारलो. अच्छा, तर तुला तुझ्या आईची आणि बापाची लईच काळजी दिसतीय. हा, थांब एक मिनिट, आलोस. हा, या आतमध्ये या. अच्छा, ऐक, म्हणजे म्हणजे मला माझा डाऊट खरा झाला. संजनाने तिच्या मारी तिच्या सगळं संजनाने कंप्लेंट केली. हा हा म्हणत होती लय प्रेम करते मी तुझ्यावर, लय प्रेम करते. ही प्रेम आहे काय ग? हा, तुझ्या भावाने आणि तू मिळून सनी माझ्याविषयी कंप्लेंट केली आणि लय मारलेला का पोलिसांनी? एवढं मारलेला का? एवढं लय मारतात ते ह्यांच्या आईला ह्यांच्या सगळं. आम्हाला माहित होतच त्या संजनाच्या भावाने संजनाने कंप्लेंट केली म्हणून. आईला सगळा. हे बघ, हिच्या बहिणीला फसवलं होतं ना तू? हं? इथनं पुढं नीटनेटकं वागायचं बघायचा, लक्षात ठेव. हा, ह्यांनी सही दिली तुला, कळलं का? आणि जमानत ह्यांनी दिली, ह्यांच्यामुळे सुटतोय तू. ह्यांनी माघारी घेतली, तुझी कंप्लेंट केली होती ना, माघारी घेतली. हो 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 <coughs> हो साहेब. पण आदित्य दादा मी ओळखतो, पण ह्यांनी कंप्लेंट केली होती, ह्यांनीच माघारी घेतली का साहेब? ह्यांनी कंप्लेंट नाही केली तुझ्याविषयी. हं? ह्यांनी माघारी घ्यायला सांगली त्या व्यक्तीने. हा, तुझ्यावर जी कंप्लेंट केली होती ना, हं? तुला ना ते कळालं ना कोणी कंप्लेंट केली होती आणि ह्या माणसांमुळे ना माघारी घेतली त्यांनी. हा, काय बोलताय साहेब? म्हणजे म्हणजे आदित्य दादाने कंप्लेंट नाही केली माझ्याविषयी? मग कोणी, हिच्या बहिणीने केली का साहेब? मी केली कंप्लेंट, कळलं का? तुझ्या मारी तुझ्या सकाळ तुला काय वाटलं? हा, आम्हाला काहीच कळणार नाही तू इकडे काय काशी करतोय ती. हा, मी कंप्लेंट केली, मी महागारी घेणार नव्हतो. चांगलं तुला तिथे ना अक्षरशः एवढा सोडून देणार होतो ना, पण हे बिचारे ना, हे बिचारे पाहुणं आलं आणि मला म्हणलं की नाही नाही, जाऊ दे, त्याचं करिअर आहे अजून, त्याचं सगळं आयुष्य आहे, तुम्ही असं करू नका, सुधरल ती, जाऊ दे आता एवढे वेळेस माफ करून द्या म्हणून आहे ना, म्हणून तुला वापस घेऊन चाललोय मी. बाबा, तुम्ही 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 कंप्लेंट केली होती माझ्याविषयी? हा, आणि काय सांगितलं बाबा? हे बघा बाबा, मी फक्त बोलत होतो पोरींसोबत, मी असं कोणाला फसवलेलं नाही बाबा. ऐक, फसवलेलं नाही बाबा. आणि तुम्हाला कोणी सांगितलं बाबा? आणि आई पण आली का बाबा?
बाबा बाबा, मी मी चुकलो म्हणतो ना बाबा. हे बघा बाबा, मला माफ करा बाबा, मी मी लय मोठी चूक केली बघा बाबा. आदित्य, तुझ्या बहिणीला संजनाला आणि कुठल्या जर मुलीला फसवलेला हा दिसला किंवा बोलताना जर दिसला ना, डायरेक्ट आहे ना ह्या साहेबांना फोन करायचा. साहेब, माझी फुल परमिशन आहे तुम्हाला, ही माझं पोरगं आहे, हं? ह्याला सुधरवण्याचं तुमच्या हातात बघा. हा काय माहिती का, डायरेक्ट त्याला उचलायचा आणि मला फोन करा, तुम्ही लगेच फोन करा बिंदास. त्याला तुम्हाला जेवढं त्याच्यासोबत शिक्षा करायचं ना तेवढं करा तुम्ही, त्याला हाना. हा, त्याशिवाय सुधारणार नाही, हं? माझी फुल परमिशन आहे तुम्हाला. कंप्लेंट करू न करू, मी तुम्हाला आत्ताच कंप्लेंट आहे तर कंप्लेंट मी तुम्हाला लिहून देतो. जिथं कोणी तुम्हाला दिसेल का नाही कुठल्या पोरीसोबत बोललेला, डायरेक्ट त्याला उचला आणि तुमच्या पद्धतीने त्याला सरळ करा. तुम्ही टेन्शन घेऊ नका, बघतो आम्ही काय करायचं ते बघतो ती. काय रे, हा इथनं पुढे ना व्यवस्थित वागायचं बघ, कळलं का? लक्षात ठेव कळलं का, ती जी माणूस आहे ना ती पोराने तुझ्या बापाला कंप्लेंट माघारी घ्यायला सांगितली, नाही तर तू इथंच सडला असताना आमच्या हाताखाली तुला रोज आहे ना अक्षरशः जावं लागलं असतं आमच्या हाताखालून, कळलं का? हं? त्याच्यामुळे ना विचार कर, त्या पोराने तुझा विचार केला, तुझ्या आयुष्याचा विचार केला, तुझ्या करिअरचा विचार केला, समजलं का? चल चालायचं बघ, इथनं पुढे ना नीट वागायचं बघ, कळलं? हो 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 साहेब, मी मी नाही चूक करणार साहेब, अशी नाही चूक करणार मी परत. चल निघ. Thank you साहेब, ये तुम्ही. हा हा या.